खासदार NILESH LANKE यांनी कुख्यात गुंड राजा मार गजा मारणेची भेट घेतलेली आहे. कुख्यात गुंड गजा मारणेकडून खासदार NILESH LANKE यांचा सत्कार केला गेलाय. हे दृश्य सध्या आपण बघतोय. NILESH LANKE आणि गजा मारणे या भेटीमुळे आता नव्या वादाला तोंड फुटलंय. कुख्यात गुंड गजा मारणे याच्याकडून सत्कार केला गेला NILESH LANKE यांचा. NILESH LANKE आणि गजा मारणे यांची ही भेट झाल्यामुळे आणि गजा मारणेने केलेला हा सत्कार NILESH LANKE यांचा, याच्यामुळे सुद्धा आता नवीन वादाला तोंड फुटतंय. राजकीय वर्तुळात या भेटीसंदर्भात, या सत्कारासंदर्भात आता चर्चा सुरू झाल्यात. प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांच्याकडून अपडेट्स घेऊया. बालाजी, काय नेमक्या चर्चा सुरू झाल्यात आता या भेटीसंदर्भात?
नक्कीच NILESH LANKE यांचा सत्कार जो आहे तो पुण्यातल्या कुख्यात गुंड गजानन मारणे यांनी केला आहे. त्यांची मारणे टोळी कार्यरत आहे आणि शरद पवार गटाकडून नवनिर्वाचित खासदार झाल्यानंतर त्यांनी ही भेट घेतली आहे. या अगोदर पार्थ पवार यांनी गजानन मारणे यांची भेट घेतल्यावर राष्ट्रवादीच्या शरद पवारांकडून खूप मोठी टीका करण्यात आलेली होती. गुंडांचं राज्य सुरू झाल्याची टीका होती. मात्र आता त्यांचेच खासदार जे झालेत NILESH LANKE, त्यांनी भेट घेतलेली आहे. नेमकं NILESH LANKE आणि मारणेंचे संबंध काय आहेत अशाही चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. आणि NILESH LANKE पुन्हा मग अजित पवार गटाकडे जातील का, कारण मारणे आणि NILESH LANKE मारणे आणि अजित पवार यांचे सुद्धा संबंध आहेत अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत.
हम्म
नेमकं आता पुढे काय होते आणि राष्ट्रवादीकडून काही कारवाई करण्यात येते का हे पाहावं लागेल.
हम्म
त्यांच्या प्रतिक्रिया आता काय येतात ते पाहणं महत्वाचं आहे. रिद्धी.
अगदी बालाजी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर NILESH LANKE यांनी कुख्यात गुंड गजा मारणेची भेट घेतली आणि त्याच्यामुळे आता चर्चा सुरू झालेल्या आहेत. गजा मारणेंकडून NILESH LANKEंचा सत्कार केला गेला, त्याबाबत सुद्धा आता राजकीय वर्तुळात निश्चित टीका टिप्पणीला लंकेंना सामोरं जावं लागू शकतं. नवनिर्वाचित खासदार आहेत NILESH LANKE आणि भाजपचे प्रवक्ते अजित चव्हाण सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजितजी, आपण बघतोय की NILESH LANKEंचा थेट सत्कार केला गेला आहे. कुख्यात गुंड आहे गजा मारणे आणि त्याच्याकडून हा सत्कार होतोय. काय या संदर्भात आपली प्रतिक्रिया आहे?
नाही, याच्यामध्ये बघा असं आहे की स्पष्टपणे दिसतंय की गजानन मारणे या गुंडाची पुणे आणि परिसरामध्ये दहशत आहे. तो हिस्ट्री शीटर गुंड आहे, त्याला वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये शिक्षा झालेली आहे.
हम्म
त्यांनी कारागृहातून सुटताना ज्या पद्धतीनं रॅली काढली होती त्यानंतर पुणे पोलिसांनी त्याच्यावरती अतिशय कठोर कारवाई केलेली होती.
हम्म.
मला असं वाटतं NILESH LANKEंच्या आसपास अशाच गुंड प्रवृत्तीच्या लोकांचा भरणा आहे. एक काल परवाला एका घरामध्ये घुसून त्यांच्या समर्थकांनी गर्भवती महिलेसह इतरांना जी मारहाण केली ते क्लेशदायक आहे.
हम्म.
मला असं वाटतं की ज्या लोकांची प्रतिमा समाजामध्ये खराब आहे त्यांना निवडून आलेले लोकप्रतिनिधी अशा पद्धतीने प्रतिष्ठा देत असतील तर हे चिंताजनक आहे आणि लोक सगळं पाहत असतात.
हम्म. हम्म.
मला असं वाटतं कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही पक्षाच्या लोकप्रतिनिधीनं, बघा एखादा माणूस आला, त्यांनी फोटो काढला, तुम्हाला माहित नसलं तर आपण समजू शकतो.
हम्म.
अशा पद्धतीनं टीका करणं हे भारतीय जनता पक्षाच्या संस्कृतीमध्ये बसत नाही. पण तुम्हाला माहिती आहे हा इसम कोण आहे, तुम्ही त्याच्याकडे जाता, त्याचा सत्कार स्वीकारता, याचा अर्थ त्यानं केलेल्या कृत्यांना तुमचा पाठिंबा आहे.
हम्म.
आणि यामधनं समाजामध्ये एक अतिशय डेंजरस मेसेज जात असतो की या गुंडांना सामाजिक प्रतिष्ठा आहे.
हम्म.
त्यामुळं मला असं वाटतं की ते नवनिर्वाचित लोकसभेचे सदस्य आता आहेत, लाखो लोकांनी त्यांना मतदान केलंय.
हम्म.
आपण कसे वागतो, काय बोलतो, कुणाला पाठिंबा देतो, यावरून आपलं नेमकं पुढचं धोरण कसं असणार आहे ते ठरतं.
हम्म.
मला असं वाटतं अशा पद्धतीनं NILESH LANKEंनी गजानन मारणेसारख्या कुख्यात गुंडाचा सत्कार स्वीकारणं हे धक्कादायक आहे.
हम्म. हम्म.
आणि त्यांना मतदान केलेल्या लोकांनी हे पाहावं की आपण निवडून दिलेला लोकप्रतिनिधी गुंडांचं जर उदात्तीकरण उदो उदो करत असेल तर हे गंभीर आहे आणि याच्यावरती त्यांनी खुलासा दिला पाहिजे आणि लोकांची माफी मागितली पाहिजे.
हम्म. कुठेतरी NILESH LANKE यांच्याकडून हे उदात्तीकरण होतंय असं आपल्याला म्हणायचंय?
नाही, कसं आहे बघा, उदात्तीकरण केलंच आहे, होतंय असं नाही, त्यांनी सत्कार स्वीकारला आहे.
हम्म.
बघा, सार्वजनिक जीवनामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींकडे अनेक लोक येतात, त्यातलं कोण कोण आहे हे कधी माहिती नसलं, एखादा फोटो व्हायरल झाला तर टीका करणं अनाठाई आहे. परंतु गजानन मारणे हा कुख्यात गुंड आहे.
हम्म.
लोकांच्या जमिनी हडप करणं, त्यांच्याकडून खंडण्या वसूल करणं, दमदाट्या करणं, अशा पद्धतीचे गुन्हे त्याच्यावर दाखल आहे, त्याला शिक्षा झालेली आहे, त्याची दहशत आहे.
हम्म.
आणि अशा व्यक्तीकडून लंकेंनी सत्कार स्वीकारणं म्हणजे त्याला राजमान्यता देणं असं आहे असं मला वाटतं.
हम्म.
लंके आपल्या निवडणूक प्रचारामध्ये सुद्धा भाषण करताना, बोलताना ज्या पद्धतीनं एका लोकसभा सदस्याचा अपिअरन्स असला पाहिजे, त्याचं वागणं असलं पाहिजे, तसं ते नव्हतं.
हम्म. हम्म.
पण लोकांनी आपल्याला मतदान केलंय, निवडून दिलंय, आपण आता जनतेचे प्रतिनिधी आहोत, खासदार आहोत, याचं त्यांनी भान ठेवावं.
हम्म.
ते आता किरकोळ गल्लीतले कार्यकर्ते राहिलेले नाहीत याची त्यांना कल्पना असली पाहिजे.
हम्म.
आणि मला असं वाटतं हे दुःखद आहे. राजकीय चळवळीमध्ये काम करणाऱ्या लोकांनी गुंडांना प्रतिष्ठा दिली तर ते सामान्य लोकांच्यासाठी अतिशय भय माजवणारं असतं.
हम्म.
आणि मला असं वाटतं ते कुठल्या पक्षाचे आहेत, विरोधी पक्षाचे आहेत का, याच्याशी काही कर्तव्य नाही.
जी.
पण माझ्या पक्षाचा जो संस्कार आहे किंवा आम्ही ज्या संस्कारात, ज्या विचार परिवारामध्ये वाढलो त्यात अशा गोष्टींचा निषेध केला पाहिजे, असेच संस्कार आमच्यावरती. आणि मला या घटनेचं दुःख होतं आहे.
हम्म.
लंकेंनी अशा पद्धतीनं आता आपल्या मतदारसंघामध्ये गुंडपुंड माजवून दहशत निर्माण करून विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती जर गैरप्रकारानं लोकांमध्ये दहशत माजवणार ते असतील तर मला असं वाटतं त्याचं हे ट्रेलर आहे.
हम्म.
लंकेंच्याकडे गुंडांची फौज आहे अशी चर्चा असते.
हम्म.
कदाचित त्या गोष्टीला किंवा ते कशा लोकांच्या संगतीत असतात त्याला दुजोरा देणारा हा सत्कार स्वीकारण्याचा समारंभ आहे असं मला वाटतं.
हम्म. अजितजी, कुठेतरी ज्या आगामी विधानसभा येऊ घातलेल्या आहेत त्या दृष्टीने ही भेट होती किंवा तुम्ही जसं म्हणालात की दबाव टाकण्याचा, दहशत माजवण्याचा हा प्रयत्न आहे असं तुमचा रोख आहे?
बघा, असं आहे की गुंडांचा एका वेगळ्याच पद्धतीच्या लोकांवरती दाब असतो, दबाव असतो, त्यांच्याकडे काही मतदान असतो, दुर्दैवानं हे खरं आहे.
हम्म.
परंतु आपण कुठल्या मार्गाला जायचं हे जास्त त्यांना ठरवायचं असतं. आणि गुंडांचं उदात्तीकरण करून, गुंडांचं संघटन करून, दहशत माजवून आपण जर निवडणुका जिंकू असं एखाद्या नेत्याला वाटत असेल तर ते विचार त्याचे त्याला लखलाभ.
हम्म.
पण लोकांनी हे पाहावं, ज्या लोकांचे तळतळाट या गुंडांच्या भोवती असतात ते यांना छळल्याशिवाय राहणार नाहीत.
हम्म. हम्म.
लोकांच्या जमिनी, दुकानं हडप करणं, त्यांच्या संपत्तीवरती डल्ला मारणं, त्यांना दमदाटी करणं, खंडण्या वसूल करणं, लोकांना दहशतीत ठेवणं, अशा पद्धतीचं काम करणाऱ्या गुंडांची समाजामध्ये निश्चितच प्रतिमा चांगली नसते.
हम्म.
पण याची जर खासदार महोदयांना काही पर्वा नसेल तर लोकांनी हे पाहिलं पाहिजे.
हम्म.
शेवटी या लोकशाहीमध्ये जनता सार्वभौम आहे. कोण कसा वागतो, कोण काय करतो याचं उत्तर जनता निवडणुकीच्या माध्यमातून, मतदानातून देत असते.
हम्म. हम्म.
मला असं वाटतं लंकेंचं अशा पद्धतीनं एका महाराष्ट्रातल्या pune जिल्ह्यामधल्या कुख्यात गुंडाचा सत्कार स्वीकारणं म्हणजे एका अराजकाची सुरुवात आहे. आणि येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये ते त्यांचं प्रभाव क्षेत्र असलेल्या क्षेत्रात काय वाटचाल करतील याचं हे द्योतक आहे असं मला वाटतं. आणि सुजाण लोकांनी याचा निषेध केला पाहिजे, चांगल्या लोकांनी त्यांना जाब विचारला पाहिजे. आणि विशेषतः आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मतदारांना मला सांगायचंय, गुंडांना राजाश्रय देणाऱ्या राजकारण्यांच्या पाठीशी आपण उभं राहायचं की नाही हे लोकांनी ठरवलं पाहिजे. महाराष्ट्राची जनता अतिशय सुज्ञ आहे, त्यामुळं गुंडांच्या खांद्यावर हात टाकून हा माझ्या बरोबर आहे, माझी मसल पॉवर कशी आहे याचं ओंगळवाणा दर्शन जे राजकारणी महाराष्ट्राला घडवतील ते जनतेला निश्चितपणे आवडत नाही असं मला वाटतं.
हम्म. जी ठीक जी अजितजी, धन्यवाद ही सविस्तर प्रतिक्रिया आपण पुढारी न्यूजला दिलीत यासाठी.